तर काय म्हणता मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. तर आज आपल्याला jio air fiberचं आणखी एक इन्स्टॉलेशन आलेलं होतं आणि ते आपल्याला अशा लोकेशनवर लावायचं होतं की जिथे 5G network पकडत नाही आहे. तर आपण त्या लोकेशनवर जस्ट पोहोचलेलो आहोत, बघू शकता. तर हे पूर्ण जंगल एरियामध्ये आपलं लोकेशन, आपण पूर्ण सामान वगैरे आणलेलं आहे सोबत. लोकेशन बघाल तर पूर्ण जंगल एरियामध्ये आहे. आपल्याला हे फायबर लावायचं आहे एका ढाब्यावर. तर पटापटा आपण अगोदर आपण ते सामान काढून आधी ते आपल्या सामानाची टेस्टिंग वगैरे करून घेऊ. तर बघू शकता ODU IDU आपण दोन्ही पण त्यांचे बॉक्स ओपन करून घेतले. तर हा आहे ODU आणि हा आहे IDU, ज्याला आपण राउटर किंवा वायफाय असे म्हणतो. तर सर्वात आधी आपण ODU IDUची आपण टेस्टिंग करून घेऊ. तर मी अडॅप्टर लावून अगोदर IDUला चेक करून घेते की तो चालू आहे की बंद आहे म्हणून. तर बघू शकता आपला IDU चालू आहे आणि मग आपण तोच 1 मीटरचा जो RJ45चा केबल आहे त्याला आपण IDUला लावून आणि ODUला लावून आपण एकदा पूर्णपणे टेस्ट करून घेऊ. तर सर्वात आपण त्याची टेस्टिंग करून घेऊ ODU आणि IDUची. तर बघू शकता भावांनो, अशा प्रकारे आपण ते सेट केलेलं आहे आपला ODU वगैरे. अडॅप्टरने त्याच्या RJ45 1 metre cable असतो तो आपण त्याच्या ODUमध्ये प्लगिंग केलेला आहे. तर बघू शकता की इथे 5G network दाखवत नाही, कारण की आपण यांचा पूर्ण सेटअप कंप्लीट करायचा आहोत. तर दोन्ही पण बॉक्स चालू आहे. तर चला मग सर्वात आधी आपण त्याच्या IDUला त्याचा वॉल माउंट आपण त्याला फिट करून घेऊ IDUला. तर बॉक्समध्ये आपल्याला मिळतं एक वॉल माउंट मिळतं आणि त्याचे नट बोल्ट्स आपल्याला मिळतात. तर बघू शकता अशा प्रकारचा तो वॉल माउंट असतं जो की अशा प्रकारे फिट होतं. आणखी यामध्ये आपल्याला स्क्रू मिळतात, बघू शकता 4 स्क्रू आणि काही नट्स आहे जो की आपल्याला वॉलमध्ये फिट करताना ते कामात येतात. तर चला तर मग आधी लवकरात लवकर आपण त्याला वॉल माउंट लावून फिट करून घेऊ IDUला. तर त्याला आपण चांगलं पाण्याने कसून त्याला आपण चांगलं फिट केलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे काही. तर चला मग आपण याला आता फिट करून घेऊ. तर मी याला अँगललाच फिट केलेला आहे, कारण की कस्टमरचं रिक्वायरमेंट होती की अँगललाच कर म्हणून. बघू शकता पूर्ण टाईट झालेलं आहे, ते जे टाय असतात त्यांनी मी पूर्णपणे त्याला टाईट केलेला आहे. तर चला मग आता याला आपण केबलिंग वगैरे करून घेऊ. तर हा Cat5 cable आहे, तर याला आपल्याला RJ45 कनेक्टरने याला आपण जो आपला IDO आहे त्याला आपल्याला कनेक्शन द्यावं लागेल. तर मग लवकर लवकर आपलं जे <clears throat> RJ45 कनेक्टरसाठी जो आपल्याला Cat5च्या जो कलरिंग वगैरे करावं लागतं, कारण की याचा एक पण वायर इकडे तिकडे झाला तर तो आपला जो ग्रीन लाईट येतं तो येणारच नाही. तर हे बघा, अशा प्रकारे त्या Cat5मध्ये असे छोटे छोटे वायर येतात, बघू शकता. तर सर्वात आधी आपल्याला व्हाईट ऑरेंज घ्यावं लागेल, नंतर ऑरेंज, नंतर मग ग्रीन व्हाईट घ्यावं लागेल, नंतर ब्लू, त्यानंतर ब्लू व्हाईट येईल, त्यानंतर ग्रीन येईल, त्यानंतर ब्राऊन व्हाईट आणि आता ब्राऊन लास्ट. तर अशा प्रकारे ते कलरिंग जे RT45 कनेक्टरला लागतं ते अशा प्रकारे ते केली जाते. तर जो एक्स्ट्राचा पार्ट आहे त्याला आपण कट करून घेऊ. तर बघू शकता भावांनो, अशा प्रकारे हे कलरिंग केली जाते, जो की आपल्याला सेम साईजमध्ये आपल्याला त्याला कट करावं लागतं. हा आहे 45 का कनेक्टर. तर अशा प्रकारे त्याला बिल्ड करून चांगल्या प्रकारे त्याला टाईट करून त्याला फिट करावं लागतं. बघू शकता तार दिसत आहे आपल्याला. तर आता आपल्याला कनेक्टरला फिट करावं लागेल. तर बघू शकता भावांनो, पूर्णपणे हा टाईट झालेला आहे कनेक्टर, जो की निघणारच नाही तो टाईट झाल्यानंतर. तर चला तर मग याला आपण आपल्या ऑडिओमध्ये याला प्लेस करून देऊ. बघू शकता. तर याला पण आपण इथे आता फिट करून देऊ, जेणेकरून कधी पाणी वगैरे आलं तर कनेक्टरला लागणार वगैरे नाही. तर याला चांगल्या प्रकारे आपण फिट करून घेऊ. बघू शकता भावांनो, हे फिट झालेला आहे आपला पूर्ण. बघू शकता ऑडिओ काही या प्रकारे आपण फिट केलेला आहे.
तर केबल वगैरे लावल्यावर आपण याला असं फिट केलेलं आहे. बघू शकता पूर्ण आपण जंगल एरियामध्ये आहोत, ते पण हायवेपासून खूपच खूप 10-15 फीटच्या दूरवर.
वो खिलाड़ी थे जिनको उन्होंने एलिमिनेट किया, चिप्स उन्होंने पंच को एलिमिनेट कर दिया।
तर आता आपल्याला प्लेस करायचा आहे आपला IDU,
DRX वो धीरे धीरे करके जोन के अंदर पहुंचने की पूरी कोशिश करते हुए, पर नीचे उनके खिलाड़ी यहाँ पर मौजूद है, रेड उनको दिखाई भी नहीं दिया।
ज्याला आपण वायफाय वगैरे म्हणतो.
जोकर वहां पर पीछे मौजूद है, पर जोकर
आपल्याला अशा प्रकारे वॉलला फिट करायचं. तर मी केबल आधीच टाकलेला होता. तर बघू शकता भावांनो, आपला IDU पण सेट झालेला आहे. तर सध्या तो ब्लिंक करत आहे, कारण की त्याला मी नेटवर्क कनेक्शन प्रोव्हाइड करायचं आहे आणखी. तर जेव्हा आपला तो प्लग इन पूर्ण टोटली होईल तेव्हा तो ग्रीन येऊन जाईल तो. तर चला मी एकदा तुम्हाला पूर्ण सेटअप दाखवते कशा प्रकारे केला आहे. तर बघू शकता भावांनो, टोटली आपले दोन्ही पण जे मगाशी ब्लिंक करत होता रेड, तो आता पूर्ण टोटली ग्रीन झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे मी केबल वगैरे आणून चांगल्या प्रकारे त्याला सेट केलेला आहे. बघू शकता ग्रीन आलेला आहे. तर अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप झालेला आहे. तर आता आपला सेटअप बॉक्स वगैरे लावून घेऊ.
बहुत ज्यादा पीछे थी इस मैच के बाद, अब ये बहुत ऊपर निकलने वाले हैं।
तर मी सेटअप बॉक्स लावलेला आहे, त्याचा अडॅप्टर.
बहुत जल्दी हम टॉप 5 की तरफ बढ़ेंगे और वहां पर देखेंगे कौन सी और खिलाड़ी मौजूद है।
तर हा HDMI cable जो की आपल्याला एक TVच्या पोर्टमध्ये टाकावं लागेल त्याला, HDMI 1 नाही तर 2मध्ये.
मैं बस इंतजार कर रहा हूँ ओवरऑल स्टैंडिंग का। पर रोशन, आपसे समझना चाहूंगा कि गॉड ट्रेन हालांकि कोशिश उन्होंने भी करी थी, चलिए उसके बारे में बात करूंगा, कहीं ना कहीं अभी भी कम है।
तर बघू शकता HDMI 1 आणि 2 पोर्ट आहे तिथे. तर आपला एक HDMI port connect झाला आहे 2मध्ये आणि एक आपण लावून आपल्या सेटअप बॉक्समध्ये.
देखिए last फाइट की अगर आप बात कर ले जो हमें रोंडो के मैप में देखने को मिला, उस पूरे फाइट में एक एक करके जाना मुझे नहीं समझ में आया कहाँ से उनके लिए फायदेमंद होने वाला था।
अशा प्रकारे
अगर एकजुट एक साथ जाते हैं या स्मोक अच्छे तरीके से वहां पे फेंके जाते हैं, विजन ब्लॉक करते हैं, उसके बाद आप एक एक करके जा रहे हो तो चीजें बेहतर हो सकती थी।
बघू शकता आपला सेटअप बॉक्स चालू झालेला आहे.
विजन बहुत ज्यादा क्लियर था।
तर आता आपल्याला पूर्ण त्यांचं जो TVचा सेटअप आहे तो पूर्ण आपल्याला यांना कस्टमरला कंप्लीट करून द्यावा लागेल. तर आपण ते HDMI 2 पोर्टमध्ये कंप्लीट केलेलं आहे. तर हा रिमोट येतं जिओचा. तर सर्वात आधी आपल्याला कंटिन्यू करून त्याला नेटवर्क कनेक्शन द्यावं लागेल, जो की आपल्या राउटरमधनं येतो. तर त्याचा पासवर्ड जो पण आपण कस्टमरला सेट करून दिलेला आहे तो इथे टाकून त्याला कनेक्ट करावं लागेल. तर भावांनो बघू शकता वायफाय इथे कनेक्ट होत आहे. तर आपलं नेटवर्क टोटली कनेक्टेड झालेलं आहे. तर याला आपण कंटिन्यू करू. ते STBच्या सॉफ्टवेअर वगैरे ते चेकिंग होतं आधी. तर बघू शकता सॉफ्टवेअर आपलं डाउनलोड झालेलं आहे. तर याला ओके करून आपण आणखी समोरची प्रोसेस आपण बघू. तर सर्वात आधी तिथे आपल्याला कस्टमरचा मोबाईल नंबर आणि OTP verification करून आपल्याला त्याला चालू करावं लागेल. हे काही टर्म्स अँड कंडिशन असतात जे की त्याला स्किप करून समोर चालू नेऊ आपण. बघू शकता आपला सेटअप इथे पूर्ण कंप्लीट झालेला आहे.
बघू शकता भावांनो, असा आपल्याला स्टार्टिंग जे आपण ओपन केलं सेटअप बॉक्स असा इंटरफेस आपल्याला शो होता. Live TV, Jio TV plus, Jio Saavn, Jio coin, Jio store, YouTube Prime, Netflix, Jio Hotstar, My Jio, Sony Liv, Sun Next and Jio News. तर आपल्याला तर कामाचं जिओ TV प्लसच आहे सध्या. तर याला आपण ओपन करू, कारण की यामध्येच आपल्याला सगळे TV channels वगैरे ऑल टोटल इथे आपल्याला शो होतं. तर बघू शकता जिओ TV प्लसमध्ये असा इंटरफेस येतं. यामध्ये आपल्याला 800 प्लस चॅनल्स मिळतात. तर बघू शकता मी एक चॅनल प्ले केलेला आहे इथे, स्टार गोल्ड छावा मूवी चालू आहे इथे. तर आपलं नेटवर्क जे आपण स्टार्टिंगला म्हटलं होतं की 5G इथे नेटवर्क बरोबर नाही, तरी पण इथे आपलं चांगल्या प्रकारे वर्क करत आहे. बघू शकता भावांनो. तर आपण एक 4K video लावलेला आहे, तर 4K पण इथे चांगलं काम करत आहे. तर भावांनो, आपला सेटअप झालेला आहे पूर्ण. तर आता आपण निघू इथून. तर बघू शकता हा ढाबा वगैरे आहे. तर भावांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सपोर्ट करा. आणि असे जर व्हिडिओ तुम्हाला लागत आहे तर प्लीज कमेंट करा. Thank you.